सर्वना माझा आदरपूर्वक नमस्कार आपण या मार्गात येण्याच्या पूर्वी दुःखी होतो हे सर्वांनाच माहीत आहे आता सेवकांनी सेविकांनी मार्गदर्शन केले फार सुंदर सुंदर अनुभव सांगितले धन्य त्या भगवंताची कृपा जेव्हा आपण बैठकीत येतो तर काहीतरी आपण शिकण्यासाठी येत असतो कारण महान त्यागी बाबा जिमदेवजीने ही बैठक दिलेली आपल्याला आहे चार सत्व तीन शब्द आणि पाच नेम आणि सत्य मर्यादा प्रेम बोला खूप हलके आहेत खूप हलके आहे अति हलके आहेत अति का विचाराचं काम नाही पण त्याला चालण्यासाठी बहुत कठव्या बोलणं सोपी आहे करणं हे खूप कठीण आहे आपण म्हणतो का मी आपल्या नेमानं चालणार कधीच नाही चालू शकणार सत्यनं वागणार नाही वागू शकत मर्यादा पाळणार तर कधीच नाही पाडू शकत आता चा की चा की का चे सरु तर आपण बाबाच्या बैठकीत उपस्थित आहोत बाबाच्या बैठकीत उपस्थित आहोत मार्गदर्शन होत असते तर सेवक शेवकीनी मुलं असे बोलत असते तरी एक वेळा म्हटलं दोन वेळा म्हटलं का हे बराबर नाही आहे कुणाची मर्यादा बाबाची मर्यादा मर्या नाही बोलू शकत आपण म्हणतो का बाबा उपस्थित आहेत हा आणि आपण भगवंत बाबाला परिणाम करतो मान त्यागी बाबा उपस्थित आहेत त्या बाबाला परिणाम करतो आणि त्या मर्यादाले अलग ठेवतो आणि बाबाची अलग अलग आपण बोलत राहतो अरे हे बाबाची कृपा आहे म्हणून आपण आपलं जगून राहिलो ना आपल्या ह्या एवढ्या सेवकाशी ना वळखी होतानी हा परिवार जुळलेला आहे का सांगता सोय नाही ना भाऊ कामात येत ना बहीण कामात येत ना भाटवा येत नाही शाळा येत कोणीच नाही येत अरे हे भगवंताचे आपल्या बाबाचे सेवक दिले आहेत हे आपल्या कामात येते वेळो धावते धावतेत कोण्या शेवकावर संकट असलं तर कडवण्याचे नाही ते शेवकाचे मार्ग कधीच नाही पाहण कधीच नाही पाहणार त्या एरियाला सेवा घेतला तर एरियाचे लोक पुरे धावून पडते कारण आमच्या एरियाचे सेवा घटले तर त्याचं बी सुद्धा धावून पडते अरे बाबाची कृपा आहे हे परिवार आहे आपला एक आणि ह्या परिवारासाठी आपल्याला चाला लागते आपण म्हणतो मार्ग सस्ता आहे अरे मार्ग सस्ताही आहे सुंदर बी आहे आणि टिकाऊ बी आहे लक्षात ठेव टिकाऊ बी आहे पेढवर पेढी चालणार आहे सस्ता दिला बाबाने आपल्याला तर आपला पेढावर पेढी चालणार आहे सुंदर बी खूप आहे अनुभव सुंदर आहे आपण बाबाचा मार्ग सुंदर आहे हे की बाबा जुंगीची कृपा जरी राहिली नसते तर आज आपण जीवनामध्ये काही तरक्की करू शकलो नसतो खूप काही अनुभव आहे जीवनामध्ये माझ्या जीवनाचे अनुभव जरी सांगेल तर भरपूर आहेत एक तुम्हाला अनुभव सांगते मानत्या की बाबा जुंडीजी एका हवनामध्ये गेले नागपूरच्या नागपूर सिटी मध्ये हवन होत बाबा एक बी हवन बोलत नाही ते त्या काळामध्ये आज आपण आप, आज आपण चर्चा बैठक असली तरी चर्चा बैठकीत आपण येऊ नाही सगळ येऊ नाही आपण म्हटलं का बैठक आहे थंडीच आहे थंडी आहे म्हणतो कधी म्हणतो आम्हाला कामच आहे अरे बैठकीचे जरी अनुभव सांगेन का नाही मी स्वतःचे अनुभव काही विचाराचे काम नाही का बाबाचे कस बाबा, बाबा उपस्थित होते हवन झालं हवन झालं एक बी हवन सोडत नव्हते बाबा आणि हवन झालं चर्चा बैठक झाली चर्चा बैठक झाल्यानंतर तो घरमालक का म्हणते घरमालक म्हणते उभे उभे झाले आणि बाबा बाजी गेले बाबाला बाबा ते माहीत मध्ये उभे झाले आणि म्हणाले म्हणते आई बाबा आणि सर्व सेवक जेवण करूनच जावे म्हणते तेव्हा बाबाला खूप प्रसंग पडला बाबाला खूप प्रसंग पडला असे प्रसंगामध्ये बाबा होते का विचारू नका बाबा म्हणे मी सेवक सर्व सेवकांचे दुःख दूर बाबा सेवक दूर दु, दु, करते दुःख दूर करते आणि बाबा एवढा प्रसंग पडला आणि हे अन्न भरपूर काय आज आई बाबा जरी जेवण जे केलं नाही तर सर्व सेवक बी जेवण करणार नाही केवढा मोठा प्रसंग पडला बाबावर तेव्हा बाबा म्हणाले म्हणते हे एवढं मोठ अन्न शिजवलं ह्या सेवकांनी आणि अन्न कोण खावे जर आई बाबांचे जेवण नाही केलं तर सर्व से सेवक बी जेवण नाही करणार हे बाबा म्हणाले <laughs> बाबा म्हणे का सेवकांना मी पहिलाच सांगते एवढं मोठं कार्यक्रम कशाला करता एवढं मोठ कार्यक्रम तुम्ही कशाला करता हे बाबाचे आदेश होते आणि आज आपण सेवक करे एखाद्या सेवकाला म्हणलं अरे बाबा तू आपली परिस्थिती पाहून पाह कर हे कर तस कर आपल्या कार्य करा पाच सेवक घेऊन हवन कार्य करून घेत होते आणि त्यांच्या घरी तीर्थ प्रसाद घेऊन बाबा घरी जाऊन जेवण करत होते ते बाबा होते आपण कोण आहोत ना हा नाही त्या सेवकाने हो तसं करायला पाहिजे त्या सेवकाने हो तसं करायला पाहिजे हर कार्यकर्त्याची इच्छा असते तो कार्यकर्ता म्हणजे असं कर त्या सेवकांना तो कार्यकर्ता म्हणजे त्या सेवकाला तू असं कर हे बाबाचे हे वाक्य नव्हते बाबाचे हे वाक्य नव्हते आजकाल कार्यकर्त्याचे वाक्य होऊन पडलेले चला असू द्या ते भगवंताची कृपा होती तेव्हा बाबांनी सांगितलं का म्हणते सर्व सेवक जेवण करतील श्री फक्त आई बाबा जेवण करणार नाही बाबाचा आदेश अना आपण आदेश का पालतो सत्य मर्यादा आदेश पाठतो सकाळच्या विनंती मंदिर आदेशाचे वेळोवेळी मी पालन करणार करतो का नाही करत नाही करत कोण मला असं वाटत नाही नाही करू बाबाचे आदेशाचे पालन केले आणि आई बाबांनी जेवण नाही केलं तिथं आणि सर्व शेवकांनी जेवण केलं जेवण केल्यानंतर बाबा सर्व जे जेवण झाले त्यानंतर मध्ये बाबा घरी रा... आले रात्री दोन वाजले दोन वाजता जाऊन घरी आई बाबांनी घरी जेवण केलं तेवढी बाबाची कृपा महान आहे धन्य ते बाबा जसे खूप खूप असे तर माझ्या जीवनामध्ये तर भर भरपूर उपकार आहे मी तर सात पिढ्या बी जन्म घेईन का नाही तरी माही उपकार नाही मिळू शकत जेव्हाही माझ्या येत येतात त्या अशी माझे बाबा सोयी उपस्थित धावून येतात आणि वेळोवेळी मला साथ देतात कारण भरपूर आहे कारण सांगायला बसलं तर भरपूर आहे लेकिन वेळ फार म्हणजे कमी आहे अजून तुम्हाला अजून एक अनुभव सांगितलं तर काही भरपूर आहे काळातलंच आहे ह्या काळातलं नाही आहे त्या बाबाच्या उपस्थितली गोष्ट आहे एका सेवका शेवकाच्या मुलावर दुःख होते खूप दुःख होते खूप दुःख होते त्यांचे एक ऑपरेशन झालं दोन झालं तिसऱ्यांदा बाबाच्या मार्गामध्ये आले तरी पण त्यांच्यावर दुःख कमी नाही झाले बाबाच्या मार्गात आले परंतु दुःख कमी नाही झाले जेव्हा त्या मुलाला भरती केलं दवाखान्यामध्ये त्यांना रक्ताची होती त्यांना रक्ताची होती तेव्हा त्या त्याच्यापाशी त्या पैसे नव्हते त्या ते म्हणते आता कसं करायचं तिला असं आठवलं भगवंताची कृपाच असते ते बाबा बाजी गेली बाबा बाजी गेल्यानंतर बाबाला म्हणाले की बाबा आमच्या पैसा नाही ना मुलाला रक्त द्यायचं आहे डॉक्टर म्हणतात का रक्त लागते म्हणते बाई तू बाबा बाबा जा आणि विनंती कर आणि ते तुझे जे, जे प्रश्न आहे त्या बाबाला सांग बाबा म्हटलं का मी सांगतो तुला बाबाने तुझे प्रश्न तू बाबाला सांग आपण म्हणतो सां। त्या शेवकाला विचारतो त्या शेवकाला विचारतो हे असं का घडलं तसं का घडलं पण नाही बाबाचे शब्द होते त्या बाबाला तू विनंती कर ते प्रश्न जेव्हा दवाखान्यामध्ये गेली तर डॉक्टर कधी कोणाला रक्त देते दे का नाही देत नाही दे अरे बाबाची कृपा मान झाली बाबाच्या शब्दाची मर्यादा पाडली आणि तसं म्हटलं तर डॉक्टराची लाईन रक्त देवाला लागली आता सांगा केवढी मोठी गोष्ट शब्द बाबाचे शब्द रूपी भगवान आहे शब्द बाबाचे रक्त रक्त देण्याकरता डॉक्टरांची लाईन लागली त्या मुलाचं ऑपरेशन झालं साक्षेत झाला आणि तो मुलगा सुधारला तेव्हा <coughs> बाबांनी बंडी बैलाचा दौरा घेतला बंडी बैलाचा दौरा घेतला आणि मोहाणी शाखेमध्ये गेले त्या सेवकांच्या घरी गेले घरी गेले तरी त्यांचे दुःख थोडेफ काही होते दौरा घेतल्यानंतर बसले पाय उचले आणि बसले तेथ एक दगड होता तेथ त्या दगडाला त्याला दैत्य म्हणत होते दैत्य म्हणत होते दैत त्या दगडाला त्या शेवकाच्या घराच्या म्हणजे घरी होता ला ला। बाबा म्हणे ह्या दगड कायचा आहे ते घर मालकाला विचारलं घरवाल्याला तर बाबा म्हणे हे गावातले लोक येते मी तर पोगरे कापते आणि बगरे कापते का म्हणे शेवकांना आधी दिला बाबाचे आदेश बा शेवकांना आधी दिला अरे दोन तीन सेवक जा संपल घ्या आणि ह्या दगडाला उचलून साइडले जा तेव्हा गावातले लोक जमले गावातले लोक जमले म्हणते बाबा रे म्हणते ह्या दगड नको उघडा तुम्ही म्हणते का दैत आहे ह्या तुमच्यासाठी दैत्य आहे ह्या आमच्यासाठी दगड आहे तर तुम्ही सांगा आता का करायचं या दगडाचं म्हणते शेवक का म्हणते तुमच्या घरी आणून याला गाळून देऊ का म्हणते नाही रे बापा ते घाबरतील ना द आहे ना तर ते घाबरतील ना नाही रे बाबा म्हणे आमच्याकडे ना मग आता कसं करायचं म्हणजे आम्ही आपल्याच अंगणात ठेवून का याले आणि तुम्ही कोबळे वगैरे आणा ना आमच्या अंगणामध्ये कापां समजेल तसं का बाबाचे शब्द बाबाने शब्द दिला आदेश दिला तो दगा उचलला काढला त्याला उपडला आणि त्या खेड्यापाड्यावर पहिलेच्या काळामध्ये काय कसे बाथरूम राहत होते तर त्या बाथरूम मध्ये देऊन त्याला ठेवला